सकाळी घरात दरवळणाऱ्या चपातीच्या सुगंधाची सर कशालाच नाही. इकडे मी गंध वगैरे लावून छान छान देवपूजा केली आणि आम्ही बाप लेकीने वरुण देवाला असा नमस्कार केला. आणि पहा घेऊ नये म्हणून लेकीने असे गाल झाकून घेतले तरी पप्पाने पहा घेतलाच. माझा चहा कधीच उतू जात नाही असं म्हणणाऱ्या बायकोला मी कधी एकदा चहा उतू जाऊन टोमणा मारतो असं मला झालं होतं. नंतर लेकीला दुसऱ्या आजीकडे सोडून ऑफिसला गेलो आणि घरी येताना
बबू, कसा पाऊस पडतो?
बला बला.
बदा बदा.
घरी आल्यावर बाप लेकीने श्री रामचरितमानस वाचायला घेतलं. त्यात लेकीने फोटोतल्या सीतारामांचे असे छान छान पाय चेपून दिले. भरत राजाला मुनी म्हणाले, भरता जास्त चिंता करू नकोस, श्री रामचंद्रांच्या चरणांचे दर्शन होताच सर्व दुःख नाहीसे होईल. नंतर लेकीसोबत घरातच छत्री उघडून आम्ही पाऊस पाऊस खेळत होतो. तेवढ्यात जोरात पाऊस आला आणि मला भिजवायला खोडीची लेक अशी मुद्दाम छत्री घेऊन पळत होती.
भजी झालीत नाही का?